बातमी आहे पिंपरी येथून. समाजातील दुर्लक्षित असलेल्या तृतीयपंथी घटकाला स्वाभिमानी आणि स्वावलंबी बनविण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने घेतलेले निर्णय परिवर्तनवादी आणि क्रांतिकारी आहेत. महापालिकेचे हे काम कौतुकास्पद असून आम्हाला माणूस म्हणून सन्मान मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या पिंपरी चिंचवड महापालिकेचे आम्ही मनापासून अभिनंदन करत आहोत, अशा शब्दात तृतीयपंथीयांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याच बातमीची क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहुयात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने तृतीयपंथी घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. महापालिका आयुक्त तथा प्रशासक राजेश पाटील यांनी नुकतीच विविध योजनांना मंजुरी देऊन त्या योजना जाहीर केल्या. शिवाय तृतीयपंथी घटकांना ग्रीन मार्शल पथकामध्ये नेमणूक देण्याचा, YCM रुग्णालयात या घटकांसाठी स्वतंत्र बेड आरक्षित ठेवण्याचा, महापालिकांच्या काही उद्यानांच्या देखभालीचे काम देण्याचा उपक्रम हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. तृतीयपंथीयांसाठी पेन्शन योजना, त्यांच्या बचत गटांना अर्थसहाय्य अशा नाविन्यपूर्ण योजना सुरू केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आज तृतीयपंथीय प्रतिनिधींनी आयुक्त राजेश पाटील यांचे पुष्पगुच्छ, भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रत आणि शाल देऊन अभिनंदन केले. त्यावेळी या प्रतिनिधींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. महापालिकेने सामाजिक न्यायाच्या दृष्टीने ऐतिहासिक पाऊल उचलून उपेक्षित घटकांना समतेची वागणूक आणि त्यांचे न्याय हक्क अधिकार देण्याचे स्तुत्य काम केले आहे, असेही या प्रतिनिधींनी सांगितले. यावेळी फ्लाइंग वुमेन फाऊंडेशन संस्थापिका अध्यक्षा सौ छायावती देसले, देविका सूर्यवंशी, अक्का पुजारी, हिमानी पाटील, अंबिका पुजारी, सविता बनसोडे, शीतल बनसोडे उपस्थित होते.
नमस्कार, मैं अक्का पुजारी बात कर रही हूँ. फ्लाइंग वुमेन फाउंडेशन जय छायाताई देसले मैडम है, उनके तरफ से हमारे को इतना मदद हो गई, उनका धन्यवाद करती हूँ. श्री महानगर पालिका राजेश सर पाटिल, इन्होंने भी यहाँ तक हमारे को रोजगार, पेंसिल इसके बद्दल मदद किए बद्दल हमारे को उनका धन्यवाद करती हूँ, गौरव करती हूँ. और जो किन्नर लोगों को मदद करे उनका भी मैं आभारी मानती हूँ. धन्यवाद.
आज राजेश पाटील, आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जो निर्णय घेतला त्या निर्णयाबद्दल राजेश पाटील यांचं अभिनंदन करण्यात आलं आणि त्यांच्याशी सविस्तर अशी चर्चाही झाली आणि त्या चर्चेमध्ये आगामी काळामध्ये तृतीयपंथी लोकांसाठी आपण काय काय योजना राबवणार आहोत आणि कुठल्या कुठल्या पद्धतीनं त्या योजना उपलब्ध करून देणार आहोत यासाठी सकारात्मक चर्चा झाली. आणि त्या चर्चेतनं ज्या पिंपरी चिंचवड शहरातील ज्या ज्या तृतीयपंथी लोकांसाठी संस्था काम करतात त्यांना एकत्र घेऊन पुढं चांगल्या पद्धतीनं काम करता येईल यासाठी सर्वांना एकत्र येण्याचे माननीय राजेश पाटील यांनी आवाहन केलेलं आहे. त्या निमित्त आमची फ्लाइंग वुमेन फाऊंडेशन ही संस्था शहरभरातनं जे जे ट्रान्सजेंडर आपल्या संस्थेशी संलग्न आहेत ते ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या योजना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवता येतील यासाठी प्रयत्न करेल. धन्यवाद.